नमस्कार, मी अश्विनी Mahrashtrian Gruhiniमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते.
काय खायले तू?
तर आज खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे आणि त्यात हे छोटंसं आणि क्यूट आणि स्वीट बाळ तुम्हाला दिसत असेल तर हे कोण, तर ही आहे माझी भाची.
काय खाते? काय ice cream खाते?
तर ही आमच्या इथं आली होती आणि ही बघू शकताय की ही अगदी 6व्या महिन्यात हिने प्रवेश केलेला आहे.
काय खाते बापू तू? ए बाबू,
आणि ती ice cream खाण्यासाठी बघा किती गोंधळ करते.
काय खाते?
तर हिचं आहे
काय खाल्लं? काय खाल्लं तू?
हिचं अन्नप्राशनचा कार्यक्रम होता, त्यासाठी 2-4 दिवस ती इकडं आली होती आणि त्याची आम्हाला तयारी करायची होती.
हा?
पण इथं तिचं बघा हे अन्नप्राशन कशाचं काय, कार्यक्रम कशाचा काय, हिचं अन्नप्राशन तर अगोदरच झालंय जवळजवळ, कारण की ही कोणीही काहीही खायला लागलं तर हे तिला खायचं असतं आणि त्यासाठी तिचा पूर्णपणे गोंधळ चालू असतो.
रुमाल दे का तिचा? बास का?
तर इथं ice cream संपली, मुलं ice cream खात होती आणि ice cream संपली तरीही हिला खरं वाटत नव्हतं आणि ती रडत होती की ice cream खाण्यासाठी.
सर सर मी तिकडं. अगं
तर आता आम्हाला तिच्या अन्नप्राशनची तयारी करायची आहे, तर काय तयारी करावी हेच आम्हाला सुचत नव्हतं, कारण की अन्नप्राशन म्हणता हे हिचं अन्नप्राशन तर पूर्णपणे झाले.
काय लाड लावलाय का तुम्ही? संपलंय की आता.
तर तुम्ही बघा आता ती किती हातपाय आपटून रडते ice cream खाण्यासाठी.
हे घ्या, दे. आता काय करायचं?
तोंड पुसायचं, गप्प बसायचं.
पुस तोंड, हा? पुसू का तोंड?
ओ, ते रुमाल कुठे आहे?
तर बघितलं ना तिचा गोंधळ ice cream खाण्यासाठी किती चाललाय. शेवटचा थोडंसं चमच्यात राहिलेलं मुलांनी तिला चाटवलं होतं आणि तिला ते आईस्क्रीमची चव खूप आवडली. आणि सध्या हा उन्हाळा असल्यामुळं तिला ते थंड वाटलं असावं बहुतेक, म्हणून तिला ते आवडलं आणि ती आणखीन दे म्हणून वाटी ओढतीये किती. आणि वाटी दाखवली की बघा किती शांत बसतीये, सगळं हे करते.
हा, हाय का ice cream?
तर खरंच आजकालच्या ह्या पिढीला किती कळतंय. तर आता तिला आम्ही वाटी दिली आहे आणि आता तयारी करतोय आम्ही तिच्या अन्नप्राशनची.
संपली का बाय? आणू आपण, आणू आणू आणू. हा मामा घेऊन या ice cream आहे ना, ice cream आणा.
तर अन्नप्राशनसाठी काय काय करावं हे आम्हाला काही सुचत नव्हतं.
चढ.
तर जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं हिचा अन्नप्राशनचा कार्यक्रम आम्हाला करायचा आहे, तर त्याच्या तयारीला आम्ही इथं लागलो होतो. आणि ह्याच्यामध्ये काय काय असतं काय काय नाही हे असं व्हिडिओ बघूनच मी बनवत होते. तर त्यामध्ये मला तिच्या नावाचा बोर्ड पण पाहिजे होता आणि तो कुठं बनवून भेटतो हेही मला माहिती नाही. आणि त्यातनं मला पडलेला प्रश्न की ह्याला खर्च किती येईल, कारण की जास्त खर्च आला तर तो मला परवडणारा नव्हता, म्हणून मी ह्या विचारात होते आणि अन्नप्राशन तर करायचे असं ठरवलं. आणि मग हे घरच्या घरीच आम्ही नाव तयार करायचं ठरवलं. आणि जो हा चमकीचा कागद दिसतो ह्याला, हा आहे ग्लिटरिंग पेपर, तर हा घरामध्ये होता आमच्याजवळ आणि मग त्याचा आम्ही हे नाव तयार करायचं ठरवलं.
कापायची हो, कापलास का तेवढा चांगला? दाखवा पप्पा. नाही हो झाला अजून.
त्यात थोडासा कमी पडला, मग मी जाऊन आणखीन रेड आणि गोल्डन कलरचा असं कॉम्बिनेशन मी इथं घेतलेलं आहे.
आणि आम्ही फायनली नाव तयार करायचं ठरवलं. आणि इथं तुम्ही बघू शकताय की सगळ्यांना मी कामाला लावलं होतं आणि मला सगळे मदत करत होते. तर इथं मी नाव जवळजवळ आमचं बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. कोणी ह काढतंय, कोणी द, कारण की तिचं नाव आहे हिंदवी. तर आता इथं आम्ही ही नेमप्लेट तयार करतो. इथं वी तयार झालाय आणि म्हणून ओंकारचा आनंद बघा की तो खूप छान निघलाय, कारण की आम्हाला वाटत नव्हतं ते इतकं
एकच नंबर.
हे माझं तोंड बघा.
छान तयार होईल. आणि जे आपल्याला शक्य नाही असं वाटतं आणि ते आपल्याकडनं झालं तर आपल्याला हा आनंद खूप होतो.
ओ पप्पा, हे राहिलं ना.
तर इथं हे नाव तयार झालेलं आहे
इथे ही लाईन आपण कट मारलाय, पण खोलायची
थोडस मी मोठं
आणि आम्ही
राहिली इथे.
काढलंय, त्यामुळं
विचारही केला नव्हता त्यापेक्षा सुंदर
नाही,
लॉंग काढ.
आणि छान अगदी कमी बजेटमध्ये
राहू दे, राहू दे, राहू दे.
पट्टीवरनं सगळं आण ओंकार, बघू दे.
घरच्या घरी हे नाव आम्ही तयार केलंय, त्याचा आनंद आम्हाला खूप वाटत होता.
तर इथं हे असं आहे. हा आहे हिंदवीचा अनुस्वार.
काढलं का उकड करायला?
आमच्याकडनं झालं कापून, थोडीशी घोळ.
काढलं काढलं, नाकानेच काढलं. बोलायचं ना.
तर इथं बघा, हे आमचं नाव तयार झालेलं आहे आणि आम्ही हे खूप मेहनतीने बनवलंय. ह्यात सगळ्यांचं क्रेडिट आहे. आम्ही खूप फिरलो पण आम्हाला हे नाव काही भेटलं नाही, मग आम्ही घरच्या घरी तयार केलंय. आणि आता ह्याला थोडंसं खाली सजवायचं आहे आम्हाला आणखीन. हे नाव आणखीन कंप्लीट झालेलं नाहीये, आणखीन ह्याच्या खाली आम्हाला काहीतरी करायचंय. तर हे पूर्ण नाव तयार झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, हे मी रात्री दाखवायचं विसरून गेले होते. तर इथं हे आमचं फायनली नाव तयार झालेलं आहे आणि त्याची अशी ही त्या दोऱ्या धाग्यामध्ये ओवायची तयारी चालू आहे. तर इथं बघा, हे असा दाखव रे जुगाड, हे जुगाड दाखव ना. तर हे जुगाड बघा कसं केलंय. आणि जे तुम्हाला म्हटलं होतं ह्याच्या खाली असं डेकोरेशन करायचंय, तर ते मी अशा पद्धतीने केलंय. पाठीमागून दाखव ना ह्याला पण कसं केलंय ते. हे हे
अरे असे असे.
तर हे बघा, पाठीमागून अशी पट्टी केली आहे पेपरची आणि त्यामध्ये ते ढकल ढकल. तर मस्तपैकी हे असं नाव तयार केलेलं आहे. तर इथं बघा, हिंदवी नाव हे मी तिरंग्यामध्ये काढण्याचा प्रयत्न केला आहे.
उचला बरा.
तर हे कसं वाटतंय तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि आता ह्याच्यानंतर जो काही कार्यक्रम आहे तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. तर त्याचा हा मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे, तर तो तुम्ही पूर्ण बघा. तर हे नाव मी कसं तयार केलंय, हे नाव तयार करायला मला काय काय साहित्य लागलंय, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मी ह्याचा दुसरा व्हिडिओ नक्की बनवेल. आणि हे खरंच सुंदर असं हे नाव तयार मला तरी वाटतंय सुंदर दिसतंय. तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा.